नमस्कार, महाराष्ट्राच्या पुढारीमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहेत महाजनवाडी गावामध्ये. या ठिकाणी महाजनवाडी गावामध्ये रक्तदान शिबिराचं महाआयोजन करण्यात आलेलं आहे आणि पहा, या ठिकाणी महाजनवाडीमध्ये अ, सर्व डॉक्टरांची ही टीम आहे. ब्लड डोनेट अ, साठी या ठिकाणी नाव नोंदणी करणं, त्याचबरोबर त्यांचे ब्लड रिपोर्ट चेक करणं किंवा आणखीन काही अ, प्रक्रिया ज्या आहेत तर त्या असतात, तर त्या फॉर्मॅलिटीच्या सगळ्या कंप्लीट या ठिकाणी करून पुढे या ठिकाणी ब्लड डोनेट करायलाही या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि सकाळपासून आज सकाळपासून हा ब्लड डोनेटचा जो काही कॅम्प आहे तर या ठिकाणी हा महाजनवाडी गावकऱ्यांच्या माध्यमातून हा अ, वेगवेगळ्या संस्थानाच्या माध्यमातून जे पदाधिकारी आहेत तर ते या ठिकाणी हे राबवत आहेत आणि गावकऱ्यांचा अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद या महाशिबिरांना लाभत आहे. आणि आपण पाहतो की या ठिकाणी सर्वसामान्य गावकरी या ठिकाणी एक समाजसेवेसाठी आणि अ, या ठिकाणी हे रक्तदान महाशिबिरामध्ये योगदान देत आहेत आणि ह्या योगदानामध्ये महिलांचाही हुरहुरीने आपल्याला प्रतिसाद पाहायला मिळतोय. सर्व या ठिकाणी आज महिलाही कुठल्याही क्षेत्रामध्ये आपल्याला कमी दिसत नाही. तर या ठिकाणी आपण पाहतो की सर्वजण या ठिकाणी वेगवेगळ्या अ, वाड्या वस्त्यातून आणि गावातून या ठिकाणी ह्या महाजनवाडीच्या माध्यमातून हे अ, रक्तदान महाशिबिराचं आयोजन अ, संस्थानाच्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून आणि गावकऱ्यांच्या माध्यमातून हा यशस्वीरित्या राबवला जाणारा कॅम्प या ठिकाणी आपण पाहतोय. आणि ह्या कॅम्पमध्ये साधारणतः आतापर्यंत सकाळपासून आठ वाजल्यापासून ते आता साडे अकरा वाजता, साडे अकरा पर्यंत एक साधारणतः चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर या ठिकाणी ब्लड डोनेट झालेला आहे. आणि इथून पुढे साधारणतः गावकऱ्यांच्या सांगण्यावरून एक अडीचशे तीनशे पर्यंत हा आकडा एक दिवसभरामध्ये होऊ शकतो. आणि संपूर्ण अ, महाराष्ट्रभर आणि भारतभर हे वेगवेगळ्या गावांमध्ये अ, नरेंद्रजी आचार्य महाराजांच्या माध्यमातून, सर्व संस्थानाच्या माध्यमातून पूर्ण भारतभर हे कॅम्प चार जानेवारी ते एकोणीस जानेवारीच्या दरम्यान राबवले जात आहेत. आणि संपूर्ण ठिकाणी हे ब्लड डोनेट कॅम्प आयोजित करण्याचं कार्य जे आहे तर ते अत्यंत चांगल्या स्वरूपाचं कार्य हे पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून राबवलं जात आहे. आज आपण पदाधिकारी या ठिकाणी ह्या कॅम्पसाठी उपस्थित आहेत, ज्यांनी ते आयोजन केलेलं आहे, तर त्यांच्याकडूनही आपण जाणून घेणार आहेत. अ, नमस्कार सर, या ठिकाणी अ, हे कॅम्पचं आयोजन केलेलं आहे आणि अत्यंत उत्सुक प्रतिसाद या ठिकाणी गावकऱ्याकडून लाभतोय, तर त्याबद्दल आपल्याला काय वाटतं, इथे कसं तुम्ही आयोजन केलेलं आहे याच्यासाठी?
श्री गुरुदेव.
जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज भक्त सेवा मंडळाच्या माध्यमातून गेले वीस वर्ष झालं हे अविरत सेवा मा- माऊलीच्या माध्यमातून चालू आहे आणि त्याचं भक्तगण माऊलीच्या सूचनेप्रमाणे अनुकरण करतात, पालन करतात आणि त्या पद्धतीने उत्स्फूर्त सहभाग नोंदवतात. मग त्या खेड्यापाड्यातल्या महिला असोत, पुरुष असोत, युवा मित्रमंडळी असोत, या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी ब्लड डोनेट केलं जातं. आपण वीस वर्षापासून गुरुमाऊली हे महाराष्ट्र शासनाला पन्नास हजार रक्त बॉटल आणि देशाच्या आर्मीसाठी पन्नास हजार रक्त बॉटलचं या ठिकाणी माऊली दरवर्षी दान देतात. म्हणून ह्या भक्तगणाच्या माध्यमातून ही पंधरा दिवसाची आमचा कालावधी असतो. चार जानेवारी ते एकोणीस जानेवारी पर्यंतचा या वर्षीचा कालावधी आहे. या पंधरा दिवसामध्ये आम्ही एक लाख बॉटल संकलन करून या ठिकाणी दोन्ही ठिकाणी देणार आहे.
धन्यवाद. या ठिकाणी आपण पाहतोय की या ठिकाणी जे रक्तदान चालू आहे तर त्याच्यामध्ये जे प्रत्यक्ष रक्त दान करतायत तर त्या ताईंनाही आपण विचारू की त्या ठिकाणी त्यांना काय वाटतंय किंवा त्यांच्या काय भावना आहेत. ताई, काय वाटतंय, तुम्ही रक्तदान केलेलं आहे तर तुम्ही तुमच्या गावातून हे रक्तदान चालू आहे आणि त्या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होऊन तुम्ही रक्तदान केलेलं आहे, तर रक्तदान का करतायत तुम्ही, का केलं आहे रक्तदान?
लोकांचा जीव वाचावा याच्यासाठी रक्तदान.
वा, तर पहा यांची ही जी प्रतिक्रिया आहे तर अत्यंत एक हृदयाला स्पर्श करणारी आहे आणि सर्व जनतेचा जीव वाचवावा, एखादं इमर्जन्सी पेशंट असेल तर त्याचा एका ब्लड डोनेटमुळे आपला जीव वाचू शकतो, तर ही भावना त्यांच्या मनामध्ये आहे आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी हे ब्लड डोनेट करण्याचा संकल्प केलेला आहे.
करणार आहे.
बरं, काय का काय उद्देश आहे तुमचा ब्लड डोनेट?
म्हणजे यातून लोकांचे जीव प्राण वाचत येत.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला
म्हणजे माझी इच्छा आहे की मी द्यावा म्हणून.
नाही, तुम्हाला एक म्हणजे तळमळ का आहे की अशी?
म्हणजे मनातून म्हणजे अजून जास्तीत जास्त रक्तदान व्हावं किंवा मी पण दिलंय किंवा दुसऱ्यांनी पण अजून द्यावा.
धन्यवाद.
श्री.
या ठिकाणी आपणही काय नाव साहेब तुमचं?
राहुल तुळशीराम कोल्हे.
बर, तुम्ही ब्लड डोनेट करतायत, रक्तदान करतायत, तर काय भावना आहेत तुमच्या?
काय नाही, भावना एकदम आहे. मी दहा किलोमीटर इथं आलो. सरपंचांनी कॉल केला होता की रक्तदान शिबिर आहे इथं.
बर
सरपंचाच्या फोनवर इथं आलो मग एक दहा किलोमीटर.
बर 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 आता हे रक्तदान जे करतायत तुम्ही, तर याच्या पाठीमागची जी भावना आहे की सर्वसामान्य जे आरोग्यामध्ये रक्त पुरवठा कमी पडतो, हे होतो, तर त्याच्यासाठी
हा ना, बऱ्याचशा लोकांच्या रक्तामुळे जीव जाते आणि हाल होते भरपूर, त्याच्यामुळे आपण या माध्यमातून करतोय.
बरोबर, तुम्हाला आतून काय भावना वाटतं तुम्हाला?
हा, आता आमच्या चुलतीचं फक्त रक्त कमी पडल्यामुळे निधन झालं ना, त्यावेळेस सरपंचांनी आम्हाला खूप मदत केली होती, रक्त पण दिलं होतं सतरा बॅग एका टायमाला. त्याच्यामुळे ह्यावेळेस आम्ही म्हणलं आम्ही पण तुम्ही ज्यावेळेस कार्यक्रम घेता ना त्यावेळेस आम्ही येतोय. मग
बर, कोण आहे सरपंच?
दत्ता घरत, महाजनवाडी सरपंच.
धन्यवाद. हे काय नाव तुमचं? तुम्ही रक्तदान करताय त्या ठिकाणी, तर हे रक्तदान शिबिरामध्ये तुम्ही कसा सहभाग घेतला?
विनोद जाधव.
तुम्हाला कोणी सांगितलं रक्तदान, का तुम्ही स्वतःहून मला रक्तदान करायचं या भावनेतून आलेला आहे?
नाही, दत्ता भवनी बोललो आलो. raktdaan केलेलं बरेच पेशंटला समजा रक्ताची कमतरता भासते. raktdaan केलेलं बी चांगले समजा त्यांची बी अं, रक्ताची त्यांना कमी ते आपण दिल्यानंतर त्यांची गरज भासते रक्ताची.
हे झालं का? सारखं नाही काय अरे अशी ताण लागली रे, त्याच्यामुळे नाही लागली. नाही नाही मग पाणी घाल मागन मी.
महाजनवाडीमधील अ, एक भक्तगण जे आहेत तर ते या ठिकाणी raktdaan त्यांचं आता झालेलं आहे. तर अ, काय नाव भैया तुमचं?
श्रीकांत हनुमान आमटे.
बर, का करतायत तुम्ही अ, raktdaan? आज जे raktdaan केलेलं आहे तर ते काय उद्देश आहे तुमचा? raktdaan करण्यापाठीमागचा हेतू काय आहे?
तर raktdaan करण्या पाठीमागचा खरा हेतू म्हणजे माऊलीचे म्हणजे स्वामीजींचे असे हजारो उपक्रम, सामाजिक उपक्रम म्हणजे वर्षभर चालू असतात. त्यातील हा एक महत्वाचा उपक्रम म्हणजे रक्तदान शिबिर, महारक्तदान शिबिर. आणि हा उपक्रम पन्नास हजार बॉटल प्रतिवर्षी स्वामी महाराष्ट्र शासनाला आणि पन्नास हजार बॉटल केंद्र शासनाला आर्मीसाठी देत असतात. तर आमचा raktdaan करण्याचा मेन उद्देश म्हणजे आम आमचं माऊलीवर जे जे काही प्रेम आहे तोच खरा म्हणजे raktdaan करण्याचा हेतू आमचा. माऊली जे सांगतील, कारण का आमच्या जीवनामध्ये जे काही सर्व कार्य चालतं
म्हणजे माऊलीच्या आदेशानुसार किंवा सूचनेनुसार तुम्ही हे raktdaan करतायत असं तुम्हाला सांगायचं.
हा हा माऊलीचं म्हणणं आहे म्हणून आम्ही त्या ठिकाणी raktdaan करतो. असे रक्तदानच नाही तर असे हजारो
म्हणजे हे सामाजिक भावना आहे म्हणून का माऊलीचं अ, सूचना आहेत सांगणे म्हणून?
सामाजिक भावना म्हणजे माऊली पूर्ण सामाजिक कार्यच माऊली करतात ना, त्याच्यामुळे माऊली जे सांगते ते आम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्षच्या हर एक सामाजिक कार्यक्रमात भाग घेऊन त्या कार्यामध्ये हजर असतो.
माऊलींनी अ, आणखीन तुमच्यावर कुठली जबाबदारी सोपवली तर तुम्ही काय करू शकता माऊलीसाठी?
माऊली जे सांगते ते माऊली जर म्हणले की बाबा ही कुरडीवर ह्या धुवडी आणा तरी आम्ही आणू शकतो.
बरं, धन्यवाद.
मग त्याच्यापेक्षा पुढचं काय सांगता येत नाही.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाहण्यास विसरू नका.